नमस्कार मंडळी, Lapandav या मालिकेच्या एकोणावीस सप्टेंबरच्या एपिसोडमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आजचा एपिसोड एकदम जबरदस्त आहे, कारण राघव म्हणजेच सखीच्या बाबांची एक विल आज इथे वाचली जाणार आहे. त्यामुळे सरकारचा जो काही सत्तेचा माज आहे ना, तो इथे आपल्याला उतरलेला पाहायला मिळणार आहे. त्यासाठी आजचा एपिसोड शेवटपर्यंत नक्की बघा. कालपर्यंत आपण बघितलं होतं की सखीचा वाढदिवस ज्या दिवशी होऊन गेला त्याच्या दुसऱ्या दिवशी सरकार आता तिच्या वाढदिवसाचं सेलिब्रेशन करत असतात. सेलिब्रेशन कसलं, नाटकच असतं ते, कारण सखीकडून काही कागदपत्रांवर त्यांना सह्या करून घ्यायच्या असतात. त्यामुळे तिला गोडगोड बोलून तिच्याकडून सही काढून घेण्यासाठी आजचं त्यांचं सेलिब्रेशन असतं. पण त्याआधीच यांच्या घरामध्ये ना चांगलीच भांडणं सुरू झाली होती की कोण कोणाच्या ताटाखालचं मांजर आहे, कोण मागे पुढे करतो, आणि असा सगळा चिवचिवाट घरात झालेला होता. त्यावेळेला सरकार खूप जोरात सगळ्यांना ओरडल्या होत्या की बास, हे घर माझं आहे आणि ह्या घरामध्ये फक्त आणि फक्त माझा आवाज चालेल आणि ज्या कोणाला हे मान्य नसेल ना त्याने ह्या घरातून चालतं व्हायचं. हे घर माझं आहे आणि इथली सत्ता पण माझी आहे, कारण सत्ता त्याच व्यक्तीकडे जाते जी व्यक्ती त्या सत्तेच्या लायक असते. म्हणजे थोडासा ओव्हर कॉन्फिडन्स इथे आपल्याला सरकारकडे बघायला मिळतो. सरकारच्या ह्या आवेशाला सखी घाबरलेली असते, पण सरकारला आता तिच्याकडून सही घ्यायची म्हणून ते म्हणतात, सखी बाळा सही करतेस ना. आता सखी आतून इतकी घाबरलेली असते, पण त्यानंतर तिला बर्थडेचं सेलिब्रेशन तिच्या आईच्या हातून करायचं असतं, म्हणून ती आता पटापट पेपर्सवर सह्या करून टाकते. ते पेपर्स ती वाचतही नाही आणि सगळ्या पेपर्सवर सह्या करते. त्यानंतर इकडे सरकार मनातल्या मनात विचार करत असतात की आतापर्यंत या साम्राज्याची ना मी फक्त नावापुरती सरकार होती, पण आता हे संपूर्ण साम्राज्य माझ्या नावावर होणार आहे. म्हणून त्या आतून खूप जास्त खुश असतात, कारण इथून पुढे या सगळ्या संपत्तीच्या त्या एकुलता एक वारसदार होणार असतात. सखी आता सगळे पेपर साईन करून स-, सरकारच्या हातात ती फाईल देते आणि त्यानंतर सरकार तिथून निघून जायला लागतात. तेव्हा सखी मागून आवाज देते, आई केक. म्हणजे त्यांना केक कापायची पण आठवण नसते, फक्त त्यांना सही करून घ्यायची असते. पण तेवढ्यात तिकडे मिस्टर पुरोहित येतात. आता हे पुरोहित म्हणजे एक वकील आहेत आणि हे राघवचे खास आहेत. तर राघवने एक मृत्यूपत्र बनवलेलं होतं, ज्यामध्ये सखी ज्यावेळेला एकवीस वर्षांची पूर्ण होईल त्याच्या दुसऱ्या दिवशी त्या मृत्यूपत्राचं वाचन घरातल्या सगळ्या सदस्यांसमोर करायचं असं राघवने त्या क्लॉजमध्ये लिहिलेलं होतं. त्यामुळे हे पुरोहित आलेले असतात आणि त्यांना बघून सरकार म्हणतात, तुम्ही आत्ता इथे? सखी विचारते, काका तुम्ही किती दिवसांनी आलात? त्यावेळेला ते सांगतात की यायचंच होतं, परत तुला पहिल्यांदा बिलेटेड हॅपी बर्थडे. आणि मग ते सांगतात की आज तर मला यायचंच होतं, कारण, अ, राघवचं जे विल आहे, मृत्यूपत्र जे आहे ना, ते मला आजच्या दिवशी काहीही केल्या वाचून दाखवायचं होतं. सो आता सरकार म्हणतात की चला आपण स्टडीमध्ये जाऊन बोलूया. पण मग राघवच्या इच्छेनुसार हे जे मृत्यूपत्र आहे ना, त्या घरातल्या सगळ्या व्यक्तींसमोर वाचलं गेलं पाहिजे अशी त्यांची एक अट असते. आणि त्यामुळे पुरोहित जे आहेत ते सरकारला सांगतात की सगळ्यांसमोर ते वाचायचं आहे, त्यामुळे आपण इथेच बसूया. सरकारला आतून खूप जास्त राग येत असतो, पण ते शेवटी वकील आहेत आणि त्यांच्यापुढे सरकारला काही बोलता येणार नाही आहे. त्यामुळे आता सरकार तर पहिले खुर्चीवर बसतात आणि नंतर मग हे जे मिस्टर पुरोहित आहेत ॲडव्होकेट, ते सगळ्यांना सांगतात की तुम्ही पण बसा. पण त्यांच्या घरातला नियम आहे ना की सरकारने खाल्ल्याशिवाय कोणी खायचं नाही, सरकार बसेल बसलेले असतील तेव्हा कोणी बसायचं नाही, म्हणून सगळे जरा काचरत असतात. पण आता पुरोहित तिथे बसलेलेच आहेत, त्यामुळे त्यांना सगळ्यांना तिथे बसावं लागतं. सो ज्याला जागा मिळेल ते बसलेत, बाकी ज्यांची इच्छा नाही आहे ते तिथेच फक्त उभे असतात. आता पुरोहित त्या मृत्यूपत्राचं वाचन करायला सुरुवात करतात. त्या वाच मृत्यूपत्रामध्ये असं लिहिलेलं असतं की सखी ज्या वेळेला एकवीस वर्षाची होईल त्यानंतर तिचं एका वर्षाच्या लग्न लावायचं आणि जर एका वर्षाच्या आत लग्न लागलं नाही तर तिला खर्च करण्यासाठी थोडी संपत्ती म्हणजे एक ठराविक रक्कम त्यांनी ठरवली आहे आणि तेवढी रक्कम तिला मिळणार आणि बाकीची जी संपत्ती आहे ना ती ट्रस्टला जाणार. हे ऐकल्यानंतर घरातले सगळेच सगळेच खूप शॉकमध्ये असतात, कारण प्रत्येकाला ना इथे स सत्तेची लालसा आहे. प्रत्येकाला असं वाटतंय की जे काही वैभव आहे ते आमचं पण आहे आणि एक हाती सत्ता आमच्या हातात यावी असं इथल्या प्रत्येकाचं मत असतं, सखी सोडून. पण लग्नाचा विषय ऐकल्यानंतर सखी मात्र चिंतेत पडते. ती म्हणते, लग्न मी आत्ता जस्ट ट्वेंटी वनची झाली आहे, म्हणजे एकवीस वर्षांची झाली आहे आणि एवढ्या लवकर मला लग्न वगैरे नाही करायचं आहे काका. पण ते म्हणतात की हे बघ बाळा, तुझे वडील जे होते ना राघव, ते खूप हुशार आणि दूरदर्शी होते, त्यामुळे त्यांनी काहीतरी विचार करूनच ही विल बनवली असेल. हे ऐकल्यानंतर गौतमला मात्र फार आनंद होतो, कारण मगाशीच ना सरकार जे आहे ना त्या सत्तेबद्दल फार चावचाव करत होत्या. सो गौतम इथे म्हणतो की काय म्हटल्या होत्या मगाशी वहिनी तुम्ही की ज्याच्याकडे अक्कल असते म्हणजे ज्याची लायकी असते त्याच्याच हाती सत्ता येते, इथे तुमचं काय झालं आता नाही का? आणि गौतम खूप जास्त हसायला लागतो आणि म्हणतो की दादा तू खरंच ग्रेट होतास यार, खरंच ग्रेट होतास. पण आता हे ऐकल्यानंतर सरकार आता खूप जास्त संतापलेले आहेत, कारण जस्ट त्यांनी आता सखीच्या सह्या घेऊन हे सगळं स्वतःच्या नावावर करून घेतलेलं होतं, एवढे सगळे पेपर्स बनवलेले होते. पण ॲडव्होकेट पुरोहित सांगतात की जोपर्यंत सखीचं लग्न होत नाही तोपर्यंत तिने केलेली कुठलीही सही ही ग्राह्य धरली जाणार नाही, कुठल्याही कागद कागदपत्रांवर ती इनव्हॅलिडच असणार आहे. म्हणजे आता सखीने जे काही सही करून सरकारच्या नावे सगळं काही केलेलं आहे ना, आता त्या कागदपत्रांना काहीही अर्थ नाही. सरकारचं गौतमवर फार जास्त डोकं फिरत असतं, कारण गौतम इथे खरं बोलतोय आणि त्याला माहिती आहे की त्याच्या दादाच्या या दूरदृष्टीमुळे सरकारच्या हातात एक हाती सत्ता जाणार नाहीये. पण गौतमची बायको त्याला आता तिकडून म्हणते की चला तुम्ही इथे काहीही बडबड करताय, आणि गौतम जाता जाता सरकारला नागिन म्हणून जातो. <laughs> आता गौतम आणि त्याची बायको तर तिकडून गेली आहे, नंतर सरकारना सखीच्या काकाकडे रागात बघतात, त्यामुळे त्यांना कळून जातं की आता आपण इथून कल्टी मारायची आहे. सो ते म्हणतात की मला काही महत्त्वाचे फोन करायचे, मी आलोच, आणि जाता जाता ते त्यांच्या बायकोला पण तिकडून घेऊन जातात. पुढे आता सरकार त्या पुरोहितांशी बोलत असतात की मला माहिती आहे की राघव खूप हुशार आणि खूप दूरदर्शी होता, त्याच्याकडे खूप दूरदृष्टी होती आणि त्याने सगळं काही अगदी विचार करूनच केलेलं असणार आहे. पण मग सरकार सांगतात की सखी अजून लहान आहे हो, म्हणजे बघा ना कालच तिचा बर्थडे होता, पण कालचा दिवस अशुभ होता म्हणून आम्ही तिचा वाढदिवस काल नाही साजरा केला तर आत्ता साजरा करत होतो, आमची सगळी तयारी झाली होती आणि मग तितक्यात तुम्ही आलात.
पुढे सखीला इमोशनली इन्व्हॉल्व्ह करण्यासाठी ते म्हणतात की माझं बाळ होते आणि तिने ना स्ट्रेस फ्री आयुष्य जगावं म्हणून मी नेहमी प्रयत्न करत असते आणि त्यासाठी हा सगळ्या बिझनेसचा जो भार आहे ना तो मी घेतला आहे आणि त्यामुळे मला असं वाटतं की सखीने स्ट्रेस फ्री आयुष्य जगावं, चिंतामुक्त जगावं आणि म्हणून तिला या सगळ्या गोष्टींपासून लांब ठेवावं असं मला वाटत होतं. सखी बिचारी तेवढ्याच गोष्टीवर खुश असते, कारण सरकार ना बोलता बोलता तिला मध्ये मध्ये बाळ, माझं बाळ असं म्हणून उच्चार करतात. तर सखीला असं वाटतं की आपल्या आईला आपली किती काळजी आहे आणि त्यासाठीच ती आपल्याला ह्या सगळ्यांपासून लांब ठेवत आहे. पुढे सरकार म्हणतात की त्यांना सखीला त्रास होऊ द्यायचा नाही आहे आणि मग त्यासाठीच असा काहीतरी तर मार्ग असेल ना, दुसरा काहीतरी ऑप्शन असेल ज्यामध्ये सखीला या सगळ्या गोष्टींमध्ये इन्व्हॉल्व न करता पण हे सगळं सरकार सांभाळू शकतील असं त्यांना थोडक्यात म्हणायचं असतं. पण पुरोहित सांगतात की नाही, त्यांनीच असं सगळं काही मेन्शन केलेलं आहे ना की ज्यामध्ये जोपर्यंत सखीचं लग्न होत नाही त्या तोपर्यंत तिची कुठलीही सही कुठल्याही डॉक्युमेंटवर ही इनव्हॅलिड असणार आहे, ती ग्राह्य धरली जाणार नाही आहे. आणि हे ऐकल्यानंतर मग सरकार खूप जास्त चिडतात आणि इकडे सखी पण टेन्शनमध्ये आहे, कारण बिचारीला आता लगेचच म्हणजे एका वर्षाच्या आतच तिचं लग्न करावं लागणार आहे, कारण सखीला इथे तिच्या बाबांचं अजून एक स्वप्न पूर्ण करायचं आहे आणि ते म्हणजे पोलीस होण्याचं. पण पुरोहित काही ऐकून घ्यायलाच तयार नाही आहे की ही जसं विलमध्ये म्हटलं अगदी जसंच्या तसं त्यांना फॉलो करावं लागणार आहे आणि सखीचं लग्न जे आहे ते करावं लागणार आहे. पण आता सरकारला हा विचार येतोय की त्यांनी किती कष्टाने किती गोड गोड बोलून, एकतर त्या कुणाशी गोड बोलत नाही, पण त्यांनी अगदी सखीला जाळ्यात ओढून ते गोड बोलून हे सगळं मॅनेज करून घेतलेलं होतं. त्यामुळे त्यांनी ज्या पेपर्सवर सह्या घेतलेल्या होत्या ना त्या फाईलला त्या जरा कुरवाळत असतात आणि त्या आतून खूप जास्त संतापलेल्या असतात. पुढे आपल्याला बघायला मिळतं की परशुराम आणि मीनाक्षी त्यांच्या खोलीत असतात आणि मीनाक्षी देव देवीसमोर उभी राहून ना घंटी वाजवत असते, खूप जोरात घंटी वाजवत असते. ते ऐकून परशुराम काका तिला म्हणतात की काय चाललंय तुझं, कोणी ऐकेल ना बाहेर, काय वेड्यासारखी वागतेस. त्यावेळेला त्या मीनाक्षी काकू म्हणतात की देवी आई तू ऐकलंस माझं. इथे मीनाक्षी काकूचा रुद्ररूप बघा, एकदम संतापलेला आहे, खरंच देवीसारख्या कालिकेचा अवतार घेतलेला आहे त्यांनी. आणि त्या देवीसमोर हात जोडून उभे असतात आणि म्हणतात की तू न्याय केला आहेस आज, आता लवकरात लवकर माझी इच्छा पूर्ण कर आणि ज्या गोष्टीला आजपासून सुरुवात झालेली आहे या घराचं वाटोळं होऊ देत, वाटोळं होऊ देत. आता परशुराम काका विचार करतात की ही असा का म्हणते, तर तेव्हा ते म्हणतात की अगं तुला काही लाज वाटते का, तुझ्या घरात राहतेस त्याच घराचं वाटोळं होऊ दे असं देवाकडे प्रार्थना करतेस. तेव्हा मीनाक्षी काकू म्हणतात हो, कारण तिने माझं ज्या पद्धतीने वाटोळं केलं आहे ना त्यामुळे तिचंही वाटोळं व्हावं असंच मला वाटतंय आणि हे सगळं मी का बोलते असं म्हणत म्हणत त्या त्यांच्या ओटीपोटाला हात लावतात. म्हणजे कदाचित पंधरा वर्षापूर्वीची ही जखम त्यांनी अजूनही ताजी ठेवली आहे असं त्या पुढे म्हणत असतात. तर मला असं वाटतं की ही जखम म्हणजे त्यांना कदाचित मूलबाळ न होऊ देण्यासाठी या तेजस्विनीने म्हणजे सरकारने प्रयत्न केले असतील, जेणेकरून भविष्यामध्ये या घराचे वारसदार कमी होतील. सो असं काहीतरी यांची स्टोरी असेल, ती आपल्याला पुढे गेल्यानंतर समजेलच. पण तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन करून टाका, कारण भविष्यात ही स्टोरी पण आपल्या आवडीची होणार आहे, जसं ठरलं तर मग झालंय. आता मीनाक्षी काकू जरा पोटाला हात लावून बेडवर बसून घेतात आणि पंधरा वर्षापूर्वीच्या झालेल्या ज्या गोष्टी असतात त्या मनातल्या मनात आठवून त्यांची जी सल आहे ती आपल्याला दाखवतात. परशुराम काका तिच्याकडे बघून म्हणतात, अगं ह्या गोष्टीला पंधरा वर्ष झाले आता. पण मग मीनाक्षी काकू म्हणतात की पंधरा वर्षापासूनही अजून माझी ती जखम ताजी आहे आणि अजूनही ती जखम दुखते. इकडे परशुराम काका म्हणतात की तू थोडा वेळ दे मला, मला थोडा वेळ दे, बघ मी या घराची सगळी सत्ता आहे ना माझ्या हातात घेणार आहे, फक्त मला अजून काही दिवस दे. तेव्हा मीनाक्षी काकू पुन्हा त्यांच्यावर चिडतात आणि मग म्हणतात काही दिवस, फक्त काही दिवस. पुढे आपल्याला बघायला मिळतं की इकडे सखी त्या काकांना म्हणजे पुरोहितांना सांगते की मला इतक्यात लग्न नाही करायचं आहे. पण ते काकाही तिला समजवतात की बघ बाळा, तुझ्या वडिलांची ही इच्छा होती. आणि मग इकडे ह्या सरकार म्हणत असतात की हो मला माहिती आहे, आणि जर आत्ता राघव असते ना तर त्यांनीसुद्धा सखीसाठी अगदी उत्तमातला उत्तम मुलगा शोधला असता, त्यांनी स्वतः हे सगळं केलं असतं. त्यावेळेला पुरोहित म्हणतात बरं मग तुम्ही करा आता, म्हणजे सखीसाठी छान मुलगा शोधण्याचं काम तुम्ही करा आणि एका वर्षाच्या आत तिचं लग्न लावा. सरकार इथे राघवची आठवण येते असं म्हणून जरा रडण्याचं नाटक करतात आणि मग म्हणतात की मी काय करणार, म्हणजे घरातलं इतर कोणीही तुम्ही बघितलं ना आता कोणी आहे का की ज्याच्या हाती मी ही सत्ता सोपवेल, त्यामुळे हे सगळं मला आता करावं लागतंय आणि राघवची इच्छा आहे म्हटल्यानंतर तर मग सखीचं लग्न लावावंच लागणार. तर पुरोहित म्हणतात बरं आता माझी विल सगळी वाचून झालेली आहे, माझं सगळं झालं आहे, तर मी आता निघतो. पुरोहित गेल्यानंतर सखी तिच्या आईला सांगते की आई मला लग्न नाही करायचं आहे. दुसरीकडे आपल्याला परत बघायला मिळतं इकडे यांचा सीन इकडे दाखवतात परशुराम आणि मीनाक्षीचा. त्यावेळेला परशुराम म्हणत असतो की तू जरा हळू बोल, बाहेर कुणीतरी ऐकेल, आणि इतके दिवसांपासून आपण तेच तर प्रयत्न करतोय ना की ही सत्ता आता मला मिळावी. आणि अगं वहिनीसारखी नाही आहे गं ती सखी, ती जरा बावळट आहे, त्यामुळे तिला गुंडाळणं मला सहज शक्य होणार आहे. आता मीनाक्षी काकू म्हणतात गुंडाळणं, हो हा गुंडाळी गुंडाळीचा खेळ तुम्ही अजून किती दिवस खेळणार आहात, चाकर होऊन मालक होता येत नसतं, सत्ता घेता येत नसते, असं म्हणून त्या आता इथे ना परशुराम काकांना डिवचत असतात. पण परशुराम काका म्हणतात फक्त थोडे दिवस, नंतर या घराची सत्ता आहे ना ही सगळी माझ्याकडे येणार आहे आणि त्या पद्धतीने त्यांनी काम सुरू पण केलं आहे असं इथे त्या मीनाक्षीला सांगतात. त्यावेळेला मीनाक्षी म्हणते किती दिवस, तिने कॅलेंडरवर लिहून ठेवलेले असतात अक्षरशः दिवस आणि त्याच्यात पाच हजार चारशे अठ्ठ्याहत्तर दिवस असतात. तेव्हा मीनाक्षी म्हणते हे दिवस थोडे आहेत का, आता हे दिवस कधीपासूनचे मोजून ठेवले आहेत हे आपल्याला भविष्यातच समजेल. दुसरीकडे आपल्याला दिसतं की सखी तिच्या आईला खूप कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करते की मला इतक्यात लग्न करायचं नाहीये, पण तिची आई काही ऐकून घेत नाहीये. त्यावेळेला जेव्हा सखी त्यांना आई म्हणून हाक मारते तेव्हा त्या पुन्हा चिडतात सखीवर आणि म्हणतात की सरकार म्हणायचं, म्हणजे इथे चांगलं आहे, यांच्या मनाप्रमाणे चाललंय, त्यांना पाहिजे तेव्हा आई म्हणायचं, त्यांना पाहिजे तेव्हा सरकार म्हणायचं. बिचाऱ्या सखीने करायचं तर काय करायचं. पण मग आता तिला समजून गेलंय की तिची आई काय आता तिचं ऐकून घेत नाहीये, त्यामुळे सखी तिथून निराश होऊन निघून जाते. कारण सरकारने इथे तिला स्पष्टपणे सांगून टाकलेलं आहे की लग्न तर तुला करावंच लागणार आहे. त्यामुळे सरकारचं तर ठरलं म्हणजे ठरलंय.
तर आता सखी त्यांना काय विरोध विरोध करणार नाही का, म्हणून बिचारी आता हताश होऊन तिकडून निघून जाते. आणि सरकार टेबलवर पडलेली ती फाईल बघून बघून संताप करत असतात, पण नंतर मनाशी ठरवतात की लग्नच लावायचं आहे ना सखीचं एक वर्षाच्या आत, मग मीच तिच्यासाठी असा मुलगा शोधेल जो फक्त आणि फक्त माझ्या तालावर नाचेल. पण असा मुलगा मला मिळणार कुठे? तेवढ्यात तिथे पुन्हा एकदा आपल्या हिरोची एंट्री होते आणि तो अगदी चिखलाने माखलेल्या चपलांनी त्यांच्या घरामध्ये एंट्री करतो. ज्या वेळेला सरकार विचार करत असतात ना असा मुलगा मला मिळणार कुठे, त्याच वेळेला तिकडून कान्हा आवाज देतो, मी ओ मॅडम मी इकडे. दुसरीकडे आपल्याला बघायला मिळतं की गौतम भयंकर नशेत आहे आणि दारूवर दारू तो पितोय आणि त्याच्या राघव दादाला म्हणत असतो की तू ग्रेट आहेस, सॉरी ग्रेट होतास, काय दूरदृष्टी वापरली आहे तू, म्हणजे ज्या व्यक्तीला ती सत्ता सगळी ओरबाडून घ्यायची होती ना तिच्या बाबतीत तू एकदम करेक्ट विचार केला आहेस आणि आता हे सगळं जे होणार आहे ना हे सगळं थांबणार आहे, म्हणजे एक हाती सत्ता सरकारच्या हाती जाणार नाही असा गौतमला विश्वास वाटतोय. आणि त्यामुळे तो मोठमोठ्याने बोलत असतो की दादा तू ग्रेट आहेस, तू ग्रेट आहेस. आणि त्याच वेळेला त्याची बायको तिकडे येते आणि म्हणते, अहो काय करताय तुम्ही, बाहेरपर्यंत आवाज येतोय तुमचा, तुम्हाला कळतंय का घरात काय चाललंय ते? ती सखी तिच्याशी मी आजपर्यंत एकदाही चांगलं बोलली नाही आणि सरकारांच्या मी मागे पुढे याच्याचसाठी तर करत होती ना की ह्या सगळ्या संपत्तीतून आपल्यालासुद्धा काहीतरी मिळावं. आता त्या सखीशी मी कधीच चांगलं बोलणार नाही, म्हणजे ती मला आता दमडीसुद्धा देणार नाही. त्यावेळेला ते गौतम म्हणतात की काय गरज आहे, ह्या घरात जे काही आहे ते माझंसुद्धा आहे, त्यामुळे कोणाकडून मागण्याची काय गरज आहे असं गौतमला वाटतं. पण इकडे ही त्यांची बायको सांगते की हो तुमचंसुद्धा आहे, मागून बघा बरं काही मिळतंय का, आणि हे बघा तुम्हाला तुमच्या मुलीच्या भविष्याची काळजी नसेल पण मला आहे आणि तिच्यासाठी मी वाटेल ते करणार. आता गौतम तिकडे जातो, एक ड्रॉवर ओपन करतो, त्याच्यामध्ये चांदीची काही भांडी चोरून ठेवलेली असतात अक्षरशः. तेव्हा गौतम म्हणतो म्हणजे काहीही करणार म्हणजे तू चोरीसुद्धा करणार का? म्हणजे इतक्या छोट्या छोट्या गोष्टी तिने चोरून ठेवलेल्या आहेत ना चांदीच्या की खरंच गौतमलाही त्या गोष्टीचं जरा वाईट वाटतं आणि हिला पण वाटतं की अरे याला पण माहिती आहे आपण काय आहेत ते. पुढे आपल्याला कान्हाची एंट्री पुन्हा बघायला मिळते. बघा त्याने पूर्ण चिखलाचे पाय, चिखलाचे माखलेले ते चप्पल आहेत तसाच घालून तो आतमध्ये आलेला आहे. बरं मला सांगा, गरीब असो वा श्रीमंत, एवढं तर प्रत्येकाला कळतं ना की चिखलाने भरलेले जे आपले चप्पल बुटं असतात ते आपण घराच्या बाहेर काढतो, ऑब्वियस आहे. पण इथे काय दाखवतात ना सिरियलवाले त्यांचं त्यांनाच कळत नाही. बरं इथे कान्हा चप्पल चप्पल घालून आतमध्ये आलेला आहे आणि एवढं सगळं सरकारला कसं सहन होणार, त्यामुळे त्या म्हणतात की स्टॉप. आणि नंतर घरातल्या इतर नोकर चाकरांना आवाज देतात की कुठे गेले सगळे. त्यावेळेला सगळी लोकं येतात आणि मग ह्या म्हणतात की एका मिनिटाच्या आत याला बाहेर काढायचं हां. आणि आता ही लोकं जी असतात ना ती कान्हाला बाहेर काढायला लागतात. तेव्हा कान्हा म्हणतो, अहो मॅडम तुम्ही मला ओळखलं नसेल, काल नाही का मी तुमच्या मुलीचा जीव वाचवला. आता हे ऐकल्यानंतर सरकार एकदा पा मागे वळून बघतात. त्यावेळेला कान्हा म्हणतो की बघा बघा ओळखलं त्यांनी मला, अहो त्यांनी आधी ओळखलं नसेल. पण सरकार जवळ येतात आणि त्यातल्या एका नोकराच्या कानाखाली वाजवतात आणि मग म्हणतात आउट, घेऊन जा याला. आणि पुन्हा मग ते सेक्युरिटी गार्ड वगैरे सगळेच येतात आणि कान्हाला अक्षरशः फरफटत ओढत तिथून घेऊन जातात. तेव्हा कान्हा म्हणतो, अहो मॅडम तुम्हीच बोलवलं होतं मला नोकरीसाठी आणि म्हणून मी आलोय, अहो तुम्ही सांगाल ते काम करेल हो, मी तुमची तुमची मदत हवी हो मला, मी तुम्ही सांगाल ते करेल तुमच्यासाठी. त्यावेळेला सरकार जरा पुढे येतात आणि त्या फाईलकडे बघून परत म्हणतात की माझी मदत फक्त मीच करू शकते. कसला कमालीचा माज आहे ना यांना. आता कान्हाला ओढून ताणून या सगळ्या सिक्युरिटी गार्डनी आणि नोकर चाकर माणसांनी बंगल्याच्या बाहेर तर आणलंय. मग आता कान्हा सांगतो, अहो त्या मॅडम ओळखता तो मला, तुम्ही मोठी लोकं कशी लगेच विसरतात ना, तुम्ही त्या छोट्या तुमच्या बेबी सरकार आहेत ना त्यांना सांगा ना, त्या ओळखतील मला. आणि मग इथे तो व्हिडिओ दाखवतो कालचा की ज्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की तू बंगल्यावर ये, मग तुझ्यासाठी काहीतरी कामाचं बघतो. आता हे बघितल्यानंतर सिक्युरिटी गार्ड म्हणतो की एकदा सांगायचं का आपण सखीताईंना? पण मग बा त्यांच्या घरातले जे नोकर असतात ते म्हणतात अरे जा रे, एकदा तुम्ही तुमची कामं नीट करा, तुमच्यामुळे आमची कामं वाढवून ठेवतात असं म्हणून ती आता ती दोन माणसं घरातली घरात चालली जातात. आणि हे जे बाहेरचे उभे असतात वॉचमॅन वगैरे ते सांगतात कान्हाला, ए बाबा तू का बरं इथे तोंड दाखवत उभा आहेस, एक तर खोटं बोलून आत गेलास, काय म्हटलं होतास सत्तर लाख रुपये, सत्तर रुपयाची तरी लायकी आहे का तुझी? त्यावेळेला कान्हा म्हणतो लायकी नको बघू हा माझी, लायकी नाही बघायची अशा वेळेला, अशा वेळेला हिंमत बघायची आणि हिंमत माझ्याकडे भरपूर आहे. सत्तर सेकंद नाही लागणार मला तुमच्या या घरामध्ये जाण्यासाठी आणि कायमचं इथे राहण्यासाठी. कुठल्या कॉन्फिडन्समध्ये बोलतोय कान्हा असं काय माहिती. दुसरीकडे सखी बघत असते तिच्या सगळ्या फोटोजकडे, तिच्या बाबांच्या फोटोकडे आणि मग म्हणते की काय चाललंय माझ्या आयुष्यामध्ये, मला लग्न नाही करायचंय, मला माझ्या बाबांचं अजून एक स्वप्न होतं ना, त्या स्वप्नाकडे कोणीच बघत नाहीये, मला त्यांचं अजून एक स्वप्न, माझं पोलीस होण्याचं स्वप्न पूर्ण करायचं आहे आणि त्यामुळे मी लग्न करणार नाहीये असं तिने मनाशी ठरवलंय. पण तिला हे पण आठवत आहे की तिच्या आईने ठरवलंय की तिचं लग्न तर आता होणारच आहे. त्यामुळे सखी आता जरा दुविधेत आहे की पुढे तिचं कसं होणार. पण सखीने हे तर ठरवलंय की मी तर लग्न करणार नाहीच आहे. आणि इथेच आजचा एपिसोड संपतो. पुढच्या भागात आपल्याला बघायला मिळणार आहे की सरकारने सांगितलं आहे की या घराच्या एकुलत्या एक मुलीचं लग्न आहे आणि ते एकदम असं दिमाखात झालं पाहिजे. आणि इकडे सखीने ठरवलं आहे की माझं लग्न पण तुम्ही मला विचारत का नाही आहात, मला बाबांचं अजून एक स्वप्न होतं पोलीस होण्याचं आणि ते स्वप्न मला पूर्ण करायचं आहे. तर मग इथे सरकार सांगतात की तुला जर हे लग्न करायचं नसेल तर तुला या घरात राहता येणार नाही. त्यावेळेला सखी सांगते की मान्य आहे मला तुमची अट. बरं आता पुढे काय होतंय की कान्हा त्या बहुतेक त्या गेटच्या मध्येच आहे अजून पण आणि सरकार जात असताना त्यांच्या गाडीच्या जवळ त्याची जरा धक्काबुक्की होते आणि मग त्या म्हणतात की शहाणपणा करू नको हं जास्त. त्यावेळेला कान्हा म्हणतो की माझा शहाणपणा तर मी अजून दाखवलेलाच नाही आहे. म्हणजे सरकारला इंगा दाखवणारा एकमेव व्यक्ती या घरात शिरला आहे तर तो म्हणजे कान्हा. तर आता कान्हा आणि सरकार यांची जुगलबंदी बघायला पुढच्या एपिसोड्समध्ये मजा येणार आहे, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. माझ्या आवाजातले व्हिडिओ आवडत नाही का हो तुम्हाला? म्हणजे तुम्ही लाईक, सबस्क्राईब, शेअर वगैरे ह्या सगळ्या गोष्टी करत नाही ना, म्हणून म्हटलं. बरं नसतील आवडत तर कमेंट करून सांगत जा, तसंही चालेल, म्हणजे मलाही इम्प्रूव्ह करायला बरं पडेल. आणि ज्यांना आवडत असतील त्यांनी लाईक करा, म्हणजे मला मोटिवेशन मिळेल. तेव्हा भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत हसत खेळत राहा, आपली आणि आपल्या प्रियजनांची काळजी घेत राहा. पुन्हा भेटूया, धन्यवाद. सबस्क्राईब करायला विसरू नका.